करीबन पच्चीस दिन पहले शुभम फुटाणे का अपहरण हुआ था। उस दिन से घुग्घुस में खलबली मची थी, साथ ही पूरी चंद्रपुर जिले में खलबली मची थी कि एक अपहरण एक पच्चीस साल का लड़के का होता है और उसका कोई सुराग नहीं मिल रही थी। हम सब मिलके उसका प्रयत्न कर रहे थे, पुलिस प्रशासन हो चाहे गवर्नमेंट हो, जो भी हो, सब प्रयत्न कर रहे थे। आखिर कल उसकी लाश मिली है और एक विकृति मानसिक आदमी उसको मार दिया और ऐसे घटना दोबारा नहीं घटने का ऐसा बोल के हम घुग्घुस पुलिस स्टेशन में आज निवेदन दिए। साथ ही साथ ही हमने निवेदन किए कि ऐसा घटना दोबारा नहीं घटना चाहिए, इसका खातरी रखो।
रोजी शुभम फुटाणे या पंचवीस वर्षीय युवकाचं अपहरण करण्यात आलं आणि काल अत्यंत निर्घृणरित्या त्याची हत्या करण्यात आल्याचे निदर्शनास आलेले आहे. या प्रकरणात एक आरोपी हा अटक झालेला आहे, मात्र आमची अशी खात्री आहे की या प्रकरणात अजूनही काही आरोपी आहेत, ते अजूनही मोकाट आहेत. या आरोप्यांना तातडीनं जेरबंद करण्यात यावं आणि या विकृत मानसिकतेच्या आरोपींना, कारण जेमतेम दोन महिनेपूर्वी नोव्हेंबर महिन्यामध्ये या गणेश पिंपळशेंडे या आरोपीने सात वर्षीय वीर खारकर या बालकाचं अपहरण केलं होतं आणि त्यावेळेस काही राजकीय नेत्यांनी त्याची जामीन घेऊन त्याला सोडवल्यामुळं त्याचं मनोबल वाढलं आणि त्यानं आज इतन अत्यंत अशा मोठ्या गुन्ह्याला आज या ठिकाणी त्यानं मोठा गुन्हा केलेला आहे. परत भविष्यात त्यानं असा गुन्हा करू नये किंवा इतरांनीही असा गुन्हा करू नये म्हणून त्याला जाहीर फाशी देण्यात यावी. अशी
दिनांक सतरा एक दोन हजार एकवीस रोजी साडेपाच वाजता शुभम फुटाणे हा त्याच्या राहते घरून फिरण्यासाठी घुग्घुस शहरात गेलेला होता. त्यानंतर साडेआठ वाजताच्या सुमारास त्याची आई अनिताताई यांना त्यांच्या मोबाईलवर फोन आला की तुमचा मुलगा किडनॅप झालेला आहे आणि तुम्हाला तीस लाख रुपये द्यावे लागतील. अशी माहिती मिळताच त्यांच्या बाजूला राहणारे श्रीकांत माहुलकर यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. तक्रार दाखल केल्यानंतर शुभमचे मित्र आणि जवळचे प्रत्येक त्यांचे नातेवाईक, नंतर त्याचं शिक्षण झालं त्या ठिकाणचा सगळीकडे शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर जो एक मिळाला एक पुरावा मिळाला, त्याच्यावरून आपण गणेश पिंपळशेंडे याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या इंट्रोगेशनमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याने शुभम फुटाणे याला मारून त्याची बॉडी जी स्वागत लॉनच्या रोडला एका ठिकाणी टाकल्याचे सांगितले, ती बॉडी हस्तगत करण्यात आलेली आहे आणि सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये असून पुढील तपास चालू आहे. त्यामध्ये अधिक किती आरोपी आहे, कसा प्रकार घडला, कशाने मारला, त्याच्या पाठीमागे काय उद्देश होता, हा तपास अद्यापर्यंत चालू आहे.